उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शासकीय विश्रामगृह इथं झालेल्या बैठकीत शिवाजीनगर बसस्थानाक आणि सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ येथील उड्डाणपूल कामाचा आढावा घेतला. बैठकीला आमदार सिद्धार्थ शिरोळे, सुनील टिंगरे, विभागीय आयुक्त सौरभ राव, पुणे महानगरपालिकेचे आयुक्त विक्रम कुमार, महामेट्रोचे व्यवस्थापकीय संचालक श्रावण हर्डीकर, पुणे पोलीस आयुक्त रितेश कुमार, जिल्हाधिकारी डॉक्टर राजेश देशमुख, पीएमआरडीए आयुक्त राहुल महिवाल, मुख्य अभियंता अतुल चव्हाण, अधीक्षक अभियंता बाप्पा बहिर आदी उपस्थित होते. महामेट्रोनं त्यांच्या खर्चातून करावयाची कामं त्वरित सुरू करावी. उर्वरित इमारतीच्या कामासाठी राज्य शासनातर्फे निधी देण्यात येईल. राज्य परिवहन महामंडळानं इमारतीतील त्यांना आवश्यक जागेची माहिती द्यावी. इतर जागेत शासकीय कार्यालयासाठी जागा देण्याबाबत प्रशासनानं माहिती घ्यावी, असं पवार यांनी सांगितलं. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ इथं वाहतूक कोंडी टाळण्यासाठी पर्यायी मार्गावर वाहतूक वळवण्याबाबत विचार व्हावा. ब्रेमेन चौकातून जाणाऱ्या रस्त्याच्या दुरुस्तीचं काम पुणे महानगरपालिकेनं तातडीनं करावं. कृषी महाविद्यालय ते सिंचन नगर मैदानाकडून जाणाऱ्या रस्त्यावर दुचाकी आणि कारची वाहतूक वळवण्यात यावी, अशा सूचना त्यांनी दिल्या. बसस्थानक कामाचा आराखडा प्राप्त झाला असून पुढील अडीच वर्षात शिवाजीनगर येथील बसस्थानकाचं काम पूर्ण करण्यात येईल, असं हर्डीकर यांनी सांगितलं. उपमुख्यमंत्री पवार यांनी यशदाच्या मास्टर प्लॅनचा आढावा घेतला. यशदा भारतातील सर्वोत्तम संस्था करण्यासाठी आराखडा तयार करावा, त्यासाठी आवश्यक सर्व सहकार्य करण्यात येईल. आदर्श आराखड्यासाठी स्पर्धा घेण्यात यावी आणि त्यातून उत्तम कल्पनांचा समावेश अंतिम आराखड्यात करावा, अशा सूचना त्यांनी दिल्या. बैठकीला यशदाचे अतिरिक्त महासंचालक सचिंद्र प्रताप सिंह आणि इतर अधिकारी उपस्थित होते. उपमुख्यमंत्र्यांसमोर सहकार भावनेचीही सादरीकरण करण्यात आली. यावेळी सहकार आयुक्त अनिल कवडे उपस्थित होते. आखाड्यात सभागृहाची क्षमता वाढवण्याबाबत विचार करावा. साखर संकुल आणि पणन विभागाची गरजही लक्षात घ्यावी, अशा सूचना पवार यांनी केल्या.